नमस्कार महाराष्ट्र. श्रीक्षेत्र जवळा ते क्षेत्र पंढरपूर धर्मनाथ महाराज आषाढी पायी दिंडी सोहळा प्रस्थान. पारनेर तालुक्यातील जवळे गावातील ग्रामदैवत श्री धर्मनाथ महाराज यांची दर सालाबादप्रमाणे शनिवारी दिनांक 21/6/2025 रोजी क्षेत्र पंढरपूरकडे दिंडी रवाना झाली. श्रीक्षेत्र जवळा, सांगवी सूर्या, पाडळी आळे, पठारवाडी, पारनेर, पिंपळनेर, कुरुंद, गुणोरे, राळेगण थेरपाळ या प्रमुख गावांमधून बरेच वारकरी धर्मनाथ पायी दिंडी सोहळ्यात पंढरपूरकडे जात असतात. धर्मनाथ महाराज पायी दिंडी सोहळ्याचे हे 13वे वर्ष आहे. या सोहळ्यासाठी विनेकरी, मृदुंगमणी, हार्मोनियम भालदार, चोपदार, संगीत काकडा भजन, पताकावाले या सोहळ्यासाठी विशेष सहकार्य सोहळ्याला असते. माननीय श्री ह.भ.प एकनाथ महाराज पठारे, बाळासाहेब पठारे, दादाभाऊ सालके, चंद्रकांत लोखंडे, विठ्ठल पठारे, रामभाऊ बारशिले, भास्कर कोठावळे, वारकरी संप्रदाय जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मनाथ पायी दिंडी सोहळ्याला पंढरपूरकडे जातात. ह.भ.प दशरथ लांडे, बाळासाहेब पठारे, रामचंद्र बारशिले, रंगनाथ पठारे व दत्त सेवेकरी मंडळ नारायणपूर हे नित्यनेमाने पूजापाठ करणार आहे. या सोहळ्याच्या प्रस्तावनेसाठी श्रीक्षेत्र जवळे गाव व परिसरातील वारकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आवेश काळे, पारनेर.